Hello, good morning. इथे वाजलेले आहे सकाळचे सात आणि आज आहे इंटरनॅशनल योगा डे. तर तुम्हाला योगा डेच्या भरपूर खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आज अशा पद्धतीने योगा डे सेलिब्रेट करत आहे. असं नाही आहे की फक्त योगा डे, इंटरनॅशनल योगा डेलाच जिमला जायचं किंवा योगा सेंटरला जाऊन सेलिब्रेट करायचं, तर असं नाही आहे. घरात राहून पण तुम्ही व्यायाम रेग्युलर करू शकता. तर मी अशा पद्धतीने माझा इंटरनॅशनल योगा डे सेलिब्रेट करत आहे आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी सर्वात प्रथम सूर्यनमस्कार घालत आहे. तर व्यायाम करताना कुठलीही घाई करायची नाही आहे. असं असं नाही आहे की वजन वाढलं किंवा तुमचे काही फॅट्स रिड्यूस करायचे तरच तुम्ही व्यायाम केला पाहिजे, तर असं बिलकुल नाही आहे. तुम्हाला फिट राहण्यासाठी, तुमच्या शरीराला एक छान सुंदर आकार येण्यासाठी तुम्ही योगा करू शकता, व्यायाम करू शकता आणि ही व्यायामाची सवय चांगली आहे, जेणेकरून आपण व्यायाम केल्यानंतर फिट राहू शकतो. कारण आपल्या पूर्ण बॉडीला स्ट्रेच बसतो, ताण बसतो आणि आपला आपल्या शरीरामध्ये जिथे जिथे अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस होण्यास मदत होते. तर मी सूर्यनमस्कार बारा सूर्यनमस्कार पै सर्वात प्रथम घालून घेत आहे. तर व्यायाम करताना कुठलीही घाई करायची नाही, अगदी शांत मनाने, अगदी माइंड आपलं शांत, एकदम मन असं आपलं स्थिर करायचे आहे आणि मग व्यायामाला सुरुवात करायची आहे. तर मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल की मी फास्ट करते, तर असं बिलकुल नाही आहे. मी अगदी स्लोमध्ये व्यायाम करत आहे. मी कुठलीही घाई करत नाही आहे आणि हे मी रेग्युलरचे माझे व्यायामाचे प्रकार आहे. तर मी अशा पद्धतीने केलेलं आहे बघा. नाही जिम, नाही योगा सेंटर, इवन मी मॅटसुद्धा अंथरलेली नाही आहे. मी अशा पद्धतीने माझा रोजचा साधा सिंपल असा व्यायाम असतो आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सूर्यनमस्कार बारा सूर्यनमस्कार घालून झालेले आहेत आणि आता इथे मी ओटी पोट म्हणजे आपलं जे पोटावरील अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस होण्यास मदत होते. हा व्यायामाचा प्रकार एकदम बेस्ट आहे, तुम्ही करून बघा. सर्वात प्रथम गुडघे फोल्ड करायचे, गुडघ्यांवर बसायचं, गुडघे फोल्ड करायचे. नंतर आपल्या ज्या टाचा हिल्स आहेत ते पाठीमागे आपल्याला हाताने पकडायचे आहेत. पूर्णपणे ओटी पोटाला ताण बसतो, ब्रेस्टला ताण बसतो, आपले डबल चीन असलेली सुद्धा रिड्यूस होण्यास मदत होते. पुन्हा आपले आर्म्ससुद्धा, आपल्या दंडावरील अतिरिक्त चरबी गायब होते. व्यायाम करताना पूर्णपणे टपटप असा घाम आपल्या शरीरातून बाहेर पडला पाहिजे, अशा स्थि अशा स्थितीमध्ये व्यायाम करायचा आहे. तर हे बघा, हे हे सगळे मी स्ट्रेचिंगचे प्रकार दाखवते. तर हा सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने साईड फॅट्स कमी करण्यास मदत करतो. हा व्यायामाचा प्रकारसुद्धा बेस्ट आहे. पूर्णपणे हात स्ट्रेट वरती धरायचे, एकमेकांमध्ये बोटांमध्ये हात असा पूर्णपणे पकडून ठेवायचे आणि वरती स्ट्रेट, अगदी स्ट्रेट बसायचे आपल्याला, जेणेकरून आपल्या साईड फॅट्स हातांना ताण बसला पाहिजे. तर असं करून तुम्ही रोजचं रेग्युलर केलं तर कधी तुम्ही फिट दिसायला लागाल हे देखील तुम्हाला कळणार नाही. तर आता इथे मी अशा पद्धतीने बघा बसली आहे आणि पूर्णपणे दोन्ही हात सरळ ठेवले. व्हिडिओमध्ये थोडंसं शूट झालेलं नाही आहे. तर अशा स्थितीमध्ये सरळ हात करून आपल्याला पूर्णपणे जे कपाळ आहे ते जमिनीला टेकवायचं आहे. वज्रासनामध्ये बसून आपल्याला दोन्ही पाय फोल्ड करून स्ट्रेट हात पुढे करायचे आहेत. अशा पद्धतीने काही सेकंद होल्ड करायचा आहे. मनातल्या मनात तुम्ही नंबरसुद्धा काउंट करू शकता, फिफ्टी सिक्स्टी जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढं म तुम्ही नंबर्स काउंट करू शकता किंवा तुम्ही मोबाईलमध्ये किंवा घड्याळामध्ये सुद्धा टायमर लावू शकता. अशा पद्धतीने काही सेकंद होल्ड करून ठेवायचं आहे. प्रत्येक आसन करताना आपल्याला काही करायचे नाही, अगदी शांत मनाने करायचं आहे आणि प्रत्येक आसन झाल्यानंतर एक दोन मिनटं रेस्टसुद्धा घ्यायचा आहे. तर हे बघा, हे सुद्धा मी थोडेसे पायांमध्ये अंतर ठेवलेलं आहे. गुडघे फोल्ड करायचे नाही, गुडघ्यांमध्ये वाकवायचं नाही आहे. तर पूर्णपणे अशा पद्धतीने सुद्धा हा व्यायामाचा प्रकार बेस्ट आहे की आपले कंबर, आपले जे साईड फॅट्स, हातावरील चरबी ही हा प्रकार केल्याने रिड्यूस होते. तर जिथे जिथे आपल्या शरीरामध्ये चरबी आहे ते ते मी व्यायामाचे प्रकार तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर हे बघा, हा सुद्धा पूर्णपणे स्ट्रेट उभं राहायचं आहे, पाय टाचावरती करायचे आहेत आणि बोटांवर उभं राहायचं आहे, हात वरती पकडायचे आहे अगदी स्ट्रेट अशा पद्धतीने. असं केल्याने पूर्णपणे आपल्या शरीरातली चरबी गायब होते. काही सेकंद होल्ड करून ठेवायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे स्ट्रेट उभं राहून दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवून वरती आणि पुन्हा जमिनीला खाली हात टेकवायचे आहे. असं करून पूर्णपणे पोटाला आपल्या ताण बसवून जी पोटावरील अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस होण्यास मदत होते. असं तुम्ही मनातल्या मनात वीस ते पंचवीस, तीस ते चाळीस असे नंबर्स काउंट करू शकता, स्टॅमिना वाढवू शकता. सुरुवातीला तुम्ही अगदी दहा वीस टेन ट्वेंटी वेळा करू शकता. नंतर नंतर हळूहळू स्टॅमिना वाढवायचा आहे आणि काही सेकंद आपल्याला होल्ड करून ठेवायचा आहे. त्यानंतर हा नेक्स्ट प्रकार आहे. पूर्णपणे खाली वाकून हात स्ट्रेट करायचे आहेत आणि जे आपलं कपाळ, जे डोकं आहे ते आपल्याला सेंटरला मध्ये न्यायचं आहे. असं केल्याने पूर्णपणे आपले जे साईड फॅट्स आहेत मानेवर, आपल्या छातीवर किंवा ओटीपोटावर पोटावर हे जे अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस होण्यास मदत होते.
तर काही सेकंद होल्ड करायचा आहे. त्यानंतर हा नेक्स्ट प्रकार आहे. साईड फॅट्स कमी करण्यासाठी हा बेस्ट प्रकार आहे. पूर्णपणे पाय स्ट्रेट ठेवायचे, त्यानंतर खाली झोकून जे आपलं कपाळ आहे ते गुडघ्याला पूर्णपणे टेकलं पाहिजे आणि हात स्ट्रेट ठेवायचे आहेत. तर असं फिफ्टी सिक्स्टी तुम्ही जे जेवढं जास्त कराल तेवढं चांगलंच आहे. अशा पद्धतीने मनातल्या मनात काउंट करायचे नंबर्स आणि तुम्ही अशा पद्धतीने व्यायामाचे प्रकार करू शकता. तर अशा पद्धतीने मी घरच्या घरी हे रेग्युलर असे माझे व्यायामाचे प्रकार डेली असतात. अर्धा पाऊण तास जेवढं मी जमेल तसं मी वेळ काढून स्वतःसाठी असा व्यायाम करत असते. ना योगा सेंटर जॉईन केलेलं आहे, ना जिमला जात नाही आहे किंवा कुठलंही मी असं प्रोडक्ट घेत नाही आहे. असं घरच्या घरी मी व्यायामाचे प्रकार करून स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करते आहे. व्यायाम केल्याने आपल्या शरीराला खूप सारा फायदा होतो. आपले जे इरेग्युलर पिरियड्स आहे ते रेग्युलर येण्यास मदत होते. आपले हार्मोन्स इनबॅलन्स ते बॅलन्स व्हायला लागतात. त्याचबरोबर आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. आजूबाजूला कितीही निगेटिव्हिटी असली तरी आपल्या शरीरावर किंवा आपल्यावर त्याचा काही परिणाम होत नाही जर आपण पॉझिटिव्ह विचार केले तर. आणि व्यायाम केल्याने म्हणजे आपण कधी आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी रिड्यूस होऊन आपण फिट दिसायला लागतो हे देखील आपल्याला कळत नाही. त्यामुळे रेग्युलर हे असे व्यायामाचे प्रकार आपण डेली हे केले पाहिजे. जरी तुम्हाला सकाळी वेळ नाही मिळाला तरी संध्याकाळी तुम्ही करू शकता. सकाळ ते संध्याकाळ किंवा तुम्ही कधीही दिवसभरात फक्त जेवणानंतर लगेच व्यायाम करायचा नाही आहे. आणि मी तर म्हणेल सकाळचं खूप छान वेळ असते व्यायाम करण्यासाठी. तर अशा पद्धतीने हे बघा, तुम्ही दंडावरील चरबीसुद्धा कमी करू शकता. हा त्यावर बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. तर असं हे तुम्ही थर्टी सिक्स्टी फोर्टी किंवा एटी असं तुम्ही हळूहळू नंबर्स काउंट करून स्टॅमिना वाढवायचा आहे. तर सर्क्युलर मोशनमध्ये असं तुम्ही हा दंडांसाठी आणि ब्रेस्टसाठी खूप छान असा हा प्रकार आहे व्यायामाचा. तर हे बघा, तर याने आपल्या शरीराला एक वेगळाच आकार येतो आणि आपले ब्रेस्टवरील सुद्धा चरबी, अतिरिक्त चरबी रिड्यूस होण्यास मदत होते. तर असं तुम्ही ट्वेंटी फोर्टी वेळा काउंट करू शकता. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला जर कुठलाही आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचा आहे. हे मी रेग्युलरचे व्यायामाचे प्रकार तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ते हा एक बेस्ट प्रकार आहे. आपलं जे ओटीपोट आहे, आपल्याला डिलेवरी झाल्यानंतर जे आपलं पोट वाढतं किंवा ओटीपोटावर अतिरिक्त चरबी असते, तर असं केल्याने हे देखील कमी होण्यास मदत होते. तर पूर्णपणे स्ट्रेट उभं राहून मागे झोकायचं आहे कमरेवर हात ठेवून आणि आपल्या पोटाला ब्रेस्टला जेवढा ताण बसेल तेवढा आपल्या फायद्याचा आहे. तसेच तुम्हाला जर डबल चिन असेल तर ती पण हळूहळू रिड्यूस होण्यास मदत होते. त्यामुळे पूर्णपणे खाली झोकवा झोकायचं आहे पाठीमागे तर असं मी थर्टी सिक्स्टी मनातल्या मनात काउंट करून जेवढं मला जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि असं नाही आहे की मोजकेच व्यायाम करते, मी भरपूर सारे व्यायामाचे प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि जेवढं करेल तेवढं कमीच आहे. तर व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत, खूप सारी योगासनं आहेत. तर जेवढी माझी रेग्युलरची आहेत, जेवढे मी वेगवेगळे प्रकार, आणि असं नाही की रेग्युलर मी तेच करते, तर मी असं रोज वेगवेगळे प्रकार करत असते. तर खूप सारा घाम येत असतो आणि जेवढा घाम येईल, आपले जेवढे शरीरातले टॉक्सिन बाहेर पडतील तेवढं आपल्या शरीरासाठी ते फायद्याचं आहे. तर असं एक नॅपकिन जवळच ठेवायचं आहे, जेणेकरून टपटप घाम पडत असेल तर तुम्ही तो नॅपकिनला पुसायचा आहे. तर हे धनुर्वासन आहे, हा एक आपल्या शरीराला सुंदर असा आकार देतो. तर हे योगासन बेस्ट आहे सर्वांमध्ये. तर याने सगळ्या आपल्या पूर्ण बॉडीला ताण बसून स्ट्रेच बसतो आणि हळूहळू आपली शरीरातली चरबी कमी होऊन एक आपल्या शरीराला वेगळाच असा आकार येतो. तर असं हे रोज करायचं आहे. तर ते करताना आपल्याला थोडंसं तुम्हाला त्रास सुरुवातीला जाणवेल, परंतु एकदा सवय झाली आपली बॉडी व्यायाम करून फ्लेक्झिबल होते आणि नंतर आपण सहज करायला लागतो. तर अशा पद्धतीने मी हे वेगवेगळे व्यायामाचे प्रकार करत आहे. तर आता वज्रासनामध्ये बसायचं आहे. काही सेकंद मी थोडंसं स्थिर बसून एक कोणतंही आसन केल्यानंतर एक दोन तीन मिनटं रेस्ट घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही असं वज्रासनात बसून हात मागे फोल्ड करून तर असं हे बघा, पूर्ण दोन्ही हातांची बोटं एकमेकांमध्ये गुंतवून असं पूर्ण वरती पकडायचं आहे आणि आपलं कपाळ जमिनीला टेकवायचं आहे. काही सेकंद होल्ड केल्यानंतर आपलं पूर्णपणे आर्म्सला, आपल्या दंडाला पूर्ण ताण बसून अतिरिक्त चरबी रिड्यूस होण्यास मदत होते. तर हे सुद्धा साईड फॅट्स याने कमी होतात. गुडघेमध्ये फोल्ड करायचे नाही, दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवून स्ट्रेट असे हात धरायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी आता हे आहे मेडिटेशन म्हणजे प्राणायाम. तर मेडिटेशनमध्ये प्राणायाम, ओंकार असं तुम्ही वेगवेगळे प्रकार आहेत भरपूर सारे, तर तुम्ही करू शकता की जेणेकरून आपल्या मनाला शांती मिळते, आपलं माइंड फ्रेश होतं आणि कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे, मनामध्ये कुठलाही विचार ठेवायचा नाही आहे, स्ट्रेट बसायचं शांत. त्यानंतर आपलं जे अंगठ्याने एक नाकाची नाकपुडी दाबून दुसऱ्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपलं मधलं बोट आहे त्या मधल्या बोटाने दुसरी नाकपुडी दाबून नंतर एका नाकपुडीने श्वास सोडायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही हे प्राणायाम करू शकता. तर एक मी दहा ते बारा मिनटं प्राणायाम करत आहे, जेणेकरून मला खूप छान फ्रेश असं वाटतं. तर सर्वात शेवटी आपल्याला मेडिटेशन करायचं आहे. सुरुवातीला मी सूर्यनमस्कार करत असतेच, नंतर सर्वात शेवटी मेडिटेशन करायचं आहे. तर ओंकारसुद्धा करायचा आहे. तर ओंकार केल्याने, प्राणायाम केल्याने आपल्याला खूप छान फ्रेश असं वाटतं. सकाळच्या अगदी थंड फ्रेश वातावरणामध्ये करायचं आहे. तर व्यायाम करताना खूप म्हणजे खूप असा घाम येतो आणि तो घाम गेल्याने आपल्या शरीरातील जे टॉक्सिन बाहेर पडतात त्याने आपल्याला खूप फ्रेश वाटतं. हळूहळू तुमच्या शरीरातील उष्णता देखील कमी करण्यास मदत होते. तर असे हे खूप सारे व्यायामाचे प्रकार आहेत. तर करेल तेवढे थोडेच आहेत, परंतु तुम्ही एक अर्धा तास तरी स्वतःसाठी असा वेळ काढला पाहिजे.
तर आता तुम्ही म्हणत असाल मॅडम तुमचा आवाज वेगळा येतो आहे, तर हो, तर सकाळी उठल्या उठल्या आपण व्यायाम करत असतो आणि फ्रेश झालेलो नसतो, त्यामुळे आपला आवाज थोडासा वेगळाच येतो. तर असं आहे. तर मी इथे आता व्यायाम वगैरे करून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी बाकी कामं आवरणार आहे. तसेच आज मुलांना पण सुट्टी नाही, सरांना पण सुट्टी नाही आहे. तर सकाळी मी सरांना भाजी पोळी बनवून दिलेली आहे आणि आता मृणाल उठलेला आहे, तर मृदुल अजून झोपलेला आहे. आणि तर व्यायाम केलं की खरंच खूप फ्रेश वाटतं. तर आता मी व्यायाम वगैरे झाला, नंतर झाडलोट वगैरे केली, आंघोळ केली, फ्रेश झाली आणि इथे छान अशी पूजा केलेली आहे आज. तर मी कालभैरवाष्टक बोलली, गणपती स्तोत्र बोलली आणि स्वामी समर्थ महाराजांचे एक माळ जप केलेला आहे आणि मनोभावी अशी पूजा केलेली आहे. तर पूजा की कुठेही केली तरी काही हरकत नाही, परंतु ती अगदी मनापासून आणि मनोभावे केली तरच ती सार्थक होते असं म्हणतात. तर
हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तसेच योगा डे पण आहे. तर मी आता सकाळी सरांना टिफिन भाजी पोळी बनवून दिली. सर कॉलेजला गेलेत आणि मुलंही त्यांचा आवरत आहेत. तर आज मी व्यायाम केला, त्यानंतर झाडलोट वगैरे केली, फ्रेश झाली, आंघोळ केली. तर देवपूजाही मी करून घेतलेली आहे. आणि इथे वट नाही आहे, तर पहिले कसं होतं की तिथे सोसायटीच्या तिथे जवळपासच वड होता, त्यामुळे पूजा करायला वगैरे जात होती मी. परंतु आता इथे वड नसल्यामुळे मी घरातच पूजा केली आणि जशी सिच्युएशन असेल तसं त्या पद्धतीने मी करत आहे आणि तुमच्यासोबत तेही मी शेअर केलेलं आहे. तर आज मी गंमत अशी झाली की मी व्हिडिओ चालू केला आणि योगा करायला घेतला. नंतर मी एक दोन तीन मिनटानंतर पॉज केलं आणि पॉज केल्यानंतर तो पॉजच राहिला व्हिडिओ. तर मी व्यायाम जवळजवळ अर्धा तास व्यायाम केला आणि त्यानंतर लक्षात आलं की अरे व्हिडिओ तर पॉज केलेला आहे, मग पुन्हा चालू केलं, परंतु तीनच मिनटाचा
हे झाला होता व्हिडिओ शूट, मग त्यामुळे मी परत पुन्हा अर्धा तास व्यायाम केला. असा माझा एक दीड तासाचा व्यायाम झाला आज. आणि ते म्हणतात ना, जे होते ते चांगल्यासाठीच होते. तर खरंच गंमत अशी झाली आणि स्वतःलाच स्वतःशीच हसत बसली मी. <laughs> तर मग असं काही झालं. त्यानंतर व्यायाम केला, आंघोळ केली, देवपूजा वगैरे झाली. आणि आता आज मी उपवास केलेला आहे. तर मी दिवसभरचा उपवास करत नाही आहे, मी बारा वाजेपर्यंत उपवास करते. पूजा झाल्यानंतर मग मी उपवास सोडते. आणि आता सर आणि मुलंही नसल्यामुळे मग मी संध्याकाळीच जेवण बनवणार आहे. तर
तर सकाळी सरांना गवारीची भाजी आणि चपाती बनवून दिलेली आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत गवारीच्या भाजीची रेसिपी शेअर करावी. तर अगदी साधी सिंपल आहे आणि इलायती ग इलायती गवार आहे, तर ती सुकीच बनवत असते मी. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, तो छान परतल्यानंतर कांदा बारीक कट करून घेतलेला तो परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, आणि गावठी गवार म्हटलं तर ती रस्सा भाजी केलेली चांगली वाटते चवीला पण. तर इलायती गवार सुकीच छान वाटते आणि डब्याला म्हटलं की मग सु मुलांना सुकीच देत असते. तर अशा पद्धतीने मी करत असते. तर कांदा परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण लाल तिखट वगैरे टाकणार आहोत. तर लाल तिखट इथे मी एक दीड चमचा टाकून घेतला आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे, पुन्हा मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यानंतर मग आता जी गवार धुतलेली आहे ती स्वच्छ मी पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर आता गवार पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे त्यामध्ये. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, तर आम्ही अशीच बनवतो गावाला वगैरे, त्यामुळे मग मी माझ्या पद्धतीने अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीनेच तुम्हाला मी दाखवत असते. कुठलीही भाजी किंवा रस्सा भाजी असो किंवा सुकी भाजी असो किंवा काही रेसिपी असो, तर ती मी जसं बनवते ती माझ्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करत असते. तर आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, पुन्हा मिक्स करून घेणार आहे. मिक्स झाल्यानंतर ही वाफेवर शिजवणार आहे आणि झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तर असं झाकणामध्ये पाणी ठेवलं तर भाजी खाली लागत पण नाही, म्हणजे जळत वगैरे नाही आणि पटकन शिजते आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजी तयार होते. तर आता इथे शिजत आल्यानंतर थोडासा जाडसर दाण्याचा कूट टाकलेला आहे मी, पुन्हा मिक्स करून घेणार आहे आणि एक दोन मिनटं ठेवून वाफेवर मग गॅस ऑफ करणार आहे. तर आता जवळपास ही शिजलेलीच आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर अशी चटकदार छान गवार गवारीची भाजी होते आणि मुलांना पण अशीच आवडते, त्यामुळे मग डब्याला त्यांना मी अशीच बनवून देते. तर इथे गवारीची भाजी आता शिजलेली आहे, तर मी अशा पद्धतीने दाबून बघत असते, म्हणजे कळतं की गवार शिजली की नाही शिजली.
तर आता इथे छान अशी गवार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा खूप छान अशी चमचमीत गवार दिसते आहे. तर अशा पद्धतीने मी ट्राय केलेली आहे, तर तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता सगळी कामं आवरून घेतली, मुलं स्कूलला गेली, त्यानंतर मग मी किचन वगैरे साफ केलं, भांडी वगैरे क्लीन केले आणि बाथरूम्स वगैरे टॉयलेट सगळं मी क्लीन केलं, कपडे वगैरे वॉश केले आणि सर्वात शेवटी म्हटलं आता फरशी वगैरे पुसून घ्यावी. तर तशीच पौर्णिमा पण आहे आज, त्यामुळे मग असं मी फरशा वगैरे क्लीन करत असते. तर सगळीकडनं आता मी अशा पद्धतीने फरशी पुसून घेते आणि पौर्णिमेला तळी वगैरे पण संध्याकाळी भरत असतो आम्ही घरामध्ये, कारण देव असले की मग पौर्णिमेला तळी वगैरे भरलेली चांगली असते. तर अशा पद्धतीने माझी ही कामं अशी स्टेप बाय स्टेप चालू असतात. तर मी अशाच पद्धतीने सगळं आवरल्यानंतर मग सर्वात शेवटी फरशा वगैरे पुसून घेते, म्हणजे आपल्याला फ्रेश पण वाटतं आणि सगळी कामं आवरल्यासारखं होतं. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे खूप डबल असं दुपटीने कामं वाढलेली आहेत, त्यामुळे एकटीच करायला असल्यामुळे पूर्ण थकून जाते आणि त्याच्यामध्ये मग व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, रील्स बनवणं, त्यामध्ये खूप वेळ जातो आणि अशी पूर्णपणे मी त्याच्यामध्येच दिवसभर अशी बिझी होऊन जाते. तर कधी संध्याकाळ होते हे कळत देखील नाही. नंतर मग आता मुलांचं पण स्कूल चालू झालेलं आहे, मग त्यांचा होमवर्क वगैरे करून घ्यायचा असतो संध्याकाळी. मग तरी ते सेल्फ स्टडी करतात असं स्वतःहून, त्यामुळे मग फारसं आता काही एवढं लक्ष द्यायला लागत नाही. पहिले लहान होते तेव्हा करून घ्यायला लागायचा. आणि छान मार्क्स पडले दोघांना पण, खूप चांगले मार्क्स पडले. तर अशा पद्धतीने दोन्ही बेडरूम, किचन, मग नंतर हॉल असं सगळीकडनं क्लीन करून घेते. मग फर्निचर पुसायचं सगळं. तर असं आहे माझं दुपारपर्यंतचं रुटीन आणि अशा पद्धतीने मी योग डे आणि वटपौर्णिमा ही सेलिब्रेट केलेली आहे. तर जसं असेल तसं मी करत असते आणि हे ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. मला शो ऑफ करायला आवडत नाही. आणि अशा पद्धतीने हे बघा पूर्णपणे माझं आता सगळी कामं आवरलेली आहे. हॉल वगैरे सगळं क्लीन करून घेतला, पुसून वगैरे सगळं फरशा वगैरे सगळीकडनं पुसून घेतलेल्या आहेत. तर आता खूप छान वाटते, असं फ्रेश वाटते स्वतःला. तर माझा ब्लॉग आता इथेच मी एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.